आज दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी निफाड एज्युकेशन आणि सोशल फाउंडेशन संचलित असलेल्या श्रीराम क्लासेसच्या माध्यमातून वार्षिक स्नेह संमेलन, ग- गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आणि त्यासोबतच नंतर आदर्श शिक्षकांचा सन्मान सोहळा, त्यासोबतच आजच्या काळातील असलेल्या मुलांचं शिक्षण आणि उद्याचं भविष्य या विषयावर एक व्याख्यानाच्या कार्यक्रमाचं एक सुंदर पद्धतीने आयोजन आणि नियोजन करण्यात आलं होतं. आजच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं विद्यार्थी आणि पालकांचा जो संवाद आहे, शिक्षणाच्या बाबतीत असो, त्यांच्या करिअरच्या बाबतीत, तो कुठेतरी हरवलाय. श्रीराम क्लासेसनं यावर्षी त्यांच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक सुंदर ब्रिज, एक शिक्षण सेतू निर्माण करण्याचं काम केलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि येणाऱ्या पुढच्या वा- वाटचालीमध्ये निफाड या शहरामध्ये निफाड एज्युकेशन आणि सोशल फाउंडेशन एक शैक्षणिक क्रांती करेल असा विश्वास बाळगत या क्लासेसला येणाऱ्या पुढच्या काळासाठी शुभेच्छा. धन्यवाद.